जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण होळी स्पेशल मोहिनी मंत्राचा व्हिडिओ बनवणार आहोत किंवा बनवत आहोत. मुळामध्ये वशीकरण मंत्र, मोहिनी मंत्र, आकर्षण मंत्र अशा प्रकारच्या भानगडीमध्ये मी आतापर्यंत कधीही पडलेलो नाही. तुम्ही आपल्या यूट्यूबच्या चॅनलचा इतिहास तपासून पहा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती केव्हाही मी मोहिनी मंत्र, आकर्षण मंत्र, वशीकरण मंत्र किंवा मन चाहा प्यार पाओ 2 मिनिट में किंवा पती पत्नीचा करा तोडगं असले काही भानगडी दिलेल्या नाही. अशा गोष्टी जगामध्ये अस्तित्वात आहे. तशी विद्या आहे, तसे मंत्र आहे, तसं शास्त्रसुद्धा आहे. परंतु मी कधी अशा पद्धतीचे व्हिडिओ पब्लिश केले नाही, कारण मला त्याद्वारे कुठलीही प्रकारची सनसनाटी किंवा स्वतःच्या भोवती प्रसिद्धीचं वारूळसुद्धा उभं करून घ्यायचं नाहीये. परंतु आज हा व्हिडिओ बनवून मी एक अस्सल कायडदेशी मोहिनी मंत्र या ठिकाणी देतो आहे. त्याचं कारण काय? कारण असं आहे की माझ्याकडे एक कंप्लेंट आली. त्या कंप्लेंटमध्ये एका महिलेचं असं म्हणणं होतं की तिच्या पतीला बाहेरचा नाद आहे. म्हणजे तिच्या पतीचे, त्या महिलेच्या पतीचे बाहेर अनेक महिलांसोबत अनैतिक संबंध आहे. हे अनैतिक संबंध वारंवार उघडेसुद्धा झालेले आहे, तसे पुरावेसुद्धा सापडलेले आहे. परंतु वेळोवेळी त्या पतीने देवादिकांच्या लेकराबाळांच्या शपथा घेतल्या, आणाभाका घेतल्या की मी सुधरेल, परंतु त्याची बाहेर ख्याली वृत्ती काही सुधारलेली नाही. आणि आज प्रकरण एवढं कठीण आहे की ती महिला वारंवार आत्महत्या करण्याचे विचार करते. बरं, फारकती घ्यावी तर दोन लहान चिल्ली पिल्ली तिच्या पोटी आहे. लहान मुलांकडे पाहून ती आत्महत्यासुद्धा करू शकत नाही. आणि पतीचा बाहेर ख्यालीपणा एवढा वाढलेला की तो घरामध्ये तिच्याकडे लक्ष देत नाही. सर्व पैसा आणि वेळ तो बाहेरच्या महिलांवरती देतो. ही कहाणी आज एका महिलेची आहे, जी महिला माझ्याकडे संभाजीनगर शहरामधून येते. प्रचंड रडली पडली. मी तिला हा मंत्र दिला आणि या मंत्राद्वारे तिचा संसार बऱ्यापैकी सुरळीत होईल अशी मला आशा वाटते. आता किती पटीने फरक पडला हे काही मला माहीत नाही, कारण मंत्र देऊन 2च दिवस झालेत. आता ती सिद्ध करेल होळीच्या दिवशी आणि त्यानंतर ती सुरू करेल, पण 100% तिचा संसार थाऱ्यावर येईल अशी मला गॅरंटी आहे. कारण ही विद्या मला माझे नाथपंथी गुरु किसननाथ घुगे आणि परशुराम नाना आंबोरे ह्या दोघांच्याही आशीर्वादाने मिळालेली आहे. काही आजोबांनी ज्ञान दिलं, काही नानांनी ज्ञान दिलं, परंतु त्यामध्ये काही वशीकरणाचे, मोहिनीचे, आकर्षणाचे मंत्रविद्यासुद्धा मला शिकवली. याचा उपयोग मी कोणाचा संसार तुटायला आला असल्यास त्या ठिकाणी करतो. कोणाच्या घरामध्ये फार वाद किरकिऱ्या असतील, माणसांची मनं एकामेकांमध्ये मिसळत नसतील तर अशा ठिकाणी सुद्धा करतो. परंतु काही गोष्टी अशा सुद्धा आल्या, काही जण येतात की सर आमची एक मोठी डील आहे अमक्या अमक्या नावाच्या माणसासोबत, त्या माणसासोबत जर आमची डील झाली तर आमचा लाखो करोडोचा फायदा होईल, आम्ही तुम्हाला वाटेल तेवढा पैसा देतो, पण समोरच्या व्यक्तीने आमच्या मनाजोगतंच वागावं, डीलला होकार द्यावा, असं काहीतरी तोडगं करून द्या.
तर मी वारंवार सांगितलेलं आहे, मी अशा प्रकारची तोडगी ताडगी वशीकरण मोहिनी या भानगडीमध्ये पडलेलो नाही, पडणार सुद्धा नाही. कारण मला माझ्या परमपूज्य गुरूंनी जगदंबा रेणुका देवीची शपथ घातलेली आहे की या कार्याचा उपयोग मी फक्त आणि फक्त जिथे संसार तुटत असेल, कोणी उघड्यावर पडत असेल अशा ठिकाणीच करेल. त्यामुळे मला कोणी लाख रुपये जरी मोजले तर मी अशी कामं फुकट करेल, पण जिथे संसार तुटत असेल तिथं करेल. आजचा जो मंत्र आहे हा देण्याचा उद्देश असाच आहे की जर कोणाचा संसार तुटायवर पाळी आली असेल किंवा घरचे आई वडिलांना मुलं सांभाळत नसतील, पती पत्नीचे संबंध व्यवस्थित नसतील, त्यांच्यामध्ये वाद असतील, तर अशा प्रकरणामध्ये तुम्ही हा मंत्र घरच्या घरी वापरून त्या ठिकाणी स्वतःचा स्वार्थ साधून घेऊ शकता. उद्देश प्रामाणिक आहे, कुठल्याही प्रकारे वाईट उद्देश नसल्यामुळे हा मंत्र या ठिकाणी सार्वजनिक सुद्धा करतोय. हा मंत्र वापरायचा कसा, त्याचा नियम काय, त्याची सिद्धी कशी आणि या मंत्राद्वारे आपण कशा पद्धतीनुसार समोरच्यावर प्रयोग करू शकतो हे सुद्धा आता आपण बघूया. बघा, कुठल्याही पौर्णिमेच्या दिवशी हा मंत्र आपल्याला सिद्ध करायचा असतो, परंतु त्यातल्या त्यात होळीची पौर्णिमा, दांडी पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा अशा तीन पौर्णिमांचं महत्त्व अधिक आहे. तर होळीची पौर्णिमा आता लागली येतच आहे, तर एक सुवर्ण संधी ही आपल्यासाठी आहेच. पौर्णिमेच्या रात्री आपण श्री मारुती रायाचं पूजन करून यावं, मारुती रायाला शेंदूर लावावा, त्याला पाण्याने स्नान घालावं, त्या ठिकाणी कुंकू असेल, नारळ असेल, पेढा असेल इत्यादी वस्तू मारुती रायाला अर्पण कराव्या. ठराविक याच वस्तू न्याव्या असं काही ठरलेलं नाही, जे हाताला लागेल ते पूजा साहित्य न्यावं. मारुती रायाची व्यवस्थित पूजापाती केल्यानंतर 3 नारळ मारुती रायाला फोडावी. पहिलं नारळ मारुती रायाच्या मूर्तीच्या समोर फोडावं, दुसरं नारळ मारुती रायाच्या पहिल्या पायरीवर फोडावं, तिसरं नारळ मारुती रायाच्या मंदिराच्या पाठीमागे फोडावं. पहिलं नारळ मारुती रायाच्या पायापाशी, दुसरं नारळ मारुतीच्या पायरीवरती, तिसरं नारळ मारुतीच्या मंदिराच्या पाठीमागे. तीनही फोडलेल्या नारळांचा अर्धा अर्धा भाग हा मारुतीच्या पायरीवरती अर्पण करावा. उरलेला अर्धा अर्धा नारळ प्रसाद समजून तो घरी घेऊन यावा. तो सर्वांनी प्रसाद म्हणून भक्षण केला तरी चालतो किंवा खाऊन घ्यावा, वापरून घ्यावा. आता संध्याकाळच्या वेळेला लाल रंगाचं आसन घेऊन लाल रंगाच्या आसनावरती बसावं. स्वतःच्या अंगावरती सुद्धा लाल रंगाची वस्त्र ठेवावी. महिला असतील तर लाल रंगाची साडी किंवा पंजाबी ड्रेस घालू शकता. पुरुष असाल तर लाल रंगाचा टी शर्ट किंवा कुर्ता घालू शकता किंवा लाल रंगाची शॉल अंगावरती लपेटून घेऊ शकता. लाल रंगाचंच आसन, लाल रंगाचेच वस्त्र. समोर अत्तर ठेवावं. त्या अत्तराचा फाया स्वतःच्या कानामध्ये ठेवावा. अत्तराचा फाया म्हणजे काय, तर कापूस घ्यायचा, कापसाचा बोळा करून तो अत्तरामध्ये पूर्ण डीपली बुडवायचा आणि तो स्वतःच्या डाव्या कानामध्ये घालून ठेवायचा. याला अत्तराचा फाया देणं असं म्हणतात.
त्यानंतर रुद्राक्षाची किंवा तुळशीची किंवा जी कुठली तुमची जपमाळ असेल ती जपमाळ घ्यावी आणि मी जो इथे आता मोहिनी मंत्र देत आहे त्या मोहिनी मंत्राचा 108 वेळेला जाप पौर्णिमेच्या रात्री करावा. ही विधी तुम्ही तो जाप करणार आहात ही संध्याकाळी 8 वाजेच्या नंतर ते 12 वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही करू शकता तुमच्या काळवेळेनुसार. मारुतीला जी नारळ फोडून मारुतीची पूजा करायची आहे ती आपल्याला तिसऱ्या प्रहरामध्ये करायची आहे. तिसरा प्रहर म्हणजे साधारणतः दुपारी 3 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत या वेळेमध्ये मारुतीची पूजा करून घ्यावी आणि रात्री आपण 108 वेळेला जाप करावा. ज्या वेळेला तुम्हाला कुठल्याही व्यक्तीला त्या ठिकाणी तो तुम्हाला त्रास देतोय किंवा तुमच्याकडे लक्ष देत नाहीये, तुम्हाला इग्नोर करतोय, हेतू पुरस्पर तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतोय असं वाटत असेल, मग तो एखाद्या पत्नीचा पती असेल, एखाद्या पतीची पत्नी असेल, कुठल्या वृद्ध आईवडिलांचा मुलगा असेल किंवा आणखीन कोणी व्यक्ती असेल आपल्या घरातील रक्ताचा, ब्लड रिलेशनचा, तर त्या व्यक्तीच्या खाण्यामध्ये कुठलीही गोड वस्तू आपण सदरील मंत्राने 108 वेळेला अभिमंत्रित करून खाण्यासाठी द्यायची आहे. खरं पाहता 11 वेळेलाच सिद्ध करायचं असतं, म्हणजे 11 वेळेला म्हटलं तरी पुरेसं आहे, परंतु हा मंत्र ग्रहणामध्ये विशिष्ट पद्धतीनुसार नग्नावस्थेमध्ये सिद्ध करावा लागतो. ती किचकट पद्धत मी या ठिकाणी सांगत नाही कारण दुरुपयोग होऊ नये. आता सर्वसाधारणपणे जे होळीच्या रात्री सिद्ध करणार असतील त्यांनी सिद्ध करताना सुद्धा 108 वेळेला म्हणायचा आहे आणि नंतर जेव्हा जेव्हा वापरायचा तेव्हा तेव्हा 108 वेळेला म्हणायचा आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीचा असर तुम्हाला दिसेल. आता गोड वस्तू अभिमंत्रित करायची म्हणजे काय, तर कुठलेही बिस्किट असेल, चॉकलेट असतील, त्या ठिकाणी गूळ असेल, साखर असेल, असे पदार्थ तुम्ही त्या ठिकाणी अभिमंत्रित करावे. म्हणजे एखाद्या ताटामध्ये, वाटीमध्ये तो पदार्थ घ्यावा, गूळ, साखर, चॉकलेट, कॅडबरी, त्या ठिकाणी कुठलाही गोड पदार्थ, आणि तो हातामध्ये उघडा ठेवून कॅडबरी जर घेत असाल तर कॅडबरी फोडून पाकिटच्या बाहेर काढून आतली जी कँडी आहे तिला अभिमंत्रित करायचं आहे. चॉकलेट अभिमंत्रित करत असाल तर वरच्या रेफरला न करता आतल्या चॉकलेटला त्या ठिकाणी अभिमंत्रित करायचं आहे. त्यामुळे तुम्ही जर एखादी पॅकिंगची गोड वस्तू घेणार असाल आणि तिच्यावर 108 वेळेला टाकणार असाल तर ते वरच्या आवरणावरतीच पडेल, आतल्या वस्तूवर तिचा इफेक्ट होणार नाही. त्यामुळे जे काही घ्याल ते ओपन करून ठेवा. सर्वात सोपं मी सांगेल, गूळ किंवा साखर वापरा, ती स्वयंपाकामध्ये, चहामध्ये, सरबतमध्ये, इतर काही गोड पदार्थ असतील त्यामध्ये तुम्ही वापरून घेऊ शकता. आता ती वस्तू तुम्ही हातामध्ये घ्यायची आहे. आता एका उजव्या हातामध्ये साधारणतः तुम्ही जपमाळ पकडली, डाव्या हातामध्ये ती वस्तू पकडा, 108 वेळेला मंत्र म्हणा आणि ती वस्तू अभिमंत्रित होऊन जाईल. सर्वात शेवटी 108 वेळेला मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर तुम्ही जे गोड वस्तू असेल त्या गोड वस्तूवरती फुंकर मारायची आहे.
त्या गोड वस्तूवरती फुंकर मारली म्हणजे तुम्ही जो 108 वेळेला जाप केला तो सर्व जाप त्या गोड वस्तूवरती त्या ठिकाणी लोड होईल किंवा त्याला दम करणे म्हणतात मुस्लिम भाषेमध्ये, तसा दम केला जाईल आणि त्यामध्ये ती शक्ती त्या ठिकाणी उतरेल. आता सर्व काही सांगून झालेलं आहे. बरं, त्यातल्या त्यात अभिमंत्रित करण्यासाठी कुठला दिवस वापरायचा, तर शनिवारचा दिवस वापरलेला चांगला आहे, मंगळवारचा दिवस वापरलेला चांगला आहे. मंगळवारी आणि शनिवारी ही वस्तू अभिमंत्रित करताना सुद्धा अंगावरती लाल वस्त्र ठेवावी, जमिनीवरती लाल वस्त्र टाकावी, कानामध्ये पुन्हा अत्तराचा फाया म्हणजेच बोळा ठेवावा आणि रात्रीच्या वेळेलाच ही वस्तू सिद्ध करावी. जेव्हा जेव्हा तुम्हाला वापरायची असेल तेव्हा तेव्हा ही वस्तू तुम्ही ज्या व्यक्तीच्या नावाने अभिमंत्रित करून तिला खाऊ घालाल ती व्यक्ती तुमच्याबद्दल सौम्य वागायला लागेल, गोड वागायला लागेल, तुमच्याबद्दलचा कडूपणा ती सोडून देईल आणि तुमच्या घरातील वाद नक्कीच शांत होतील. किंवा ज्या महिलांचे पती बाहेर खाली वृत्तीला गेलेले आहे किंवा काही महिला पुरुषांचं ऐकत नाहीत, त्या इतर लोकांचं ऐकून घरच्यांना त्रास देतात, असेही काही प्रकरणं मी बघितले. जसं कालच्याच रविवारी उपासना शिबिराला मुंबईवरून एक व्यक्ती आली होती. त्या व्यक्तीने मला सांगितलं की सर, माझी पत्नी मला ब्लॅकमेल करते. म्हटलं बरं, तुमची पत्नी काय करते? तर म्हणे घरी बसून असते, घरगृहिणी आहे, हाऊसवाईफ आहे. म्हटलं बरं, मुलं बाळं काय? म्हटलं एक 6 वर्षाचा मुलगा आहे. म्हटलं तुमची पत्नी नेमकी तुम्हाला ब्लॅकमेल कशी करते? त्यांनी जे सांगितलं ते वर्णन हृदयद्रावक होतं. ते मला म्हटले, सर माझी बायको मला सांगते तू तुझ्या आईवडिलांशी बोलला नाही पाहिजे, तू तुझ्या आईवडिलांकडे गेला नाही पाहिजे. माझ्या आईवडिलांचा चुकून फोन जर तिच्या देखत आला तर ती चाकू घेऊन हाताची नस कापायला सुरुवात करते, कधी फाशी घ्यायचा प्रयत्न करते, कधी विहिरीकडे पळायला लागते, कधी ट्रकाच्या समोर उडी मारेल म्हणते. अशा सर्व वातावरणामुळे सर मी अत्यंत त्रस्त आहे. आता हिची आत्महत्येचे प्रकार आतापर्यंत अनेकदा झाले, ती फक्त पोकळ धमकी देते, परंतु मी स्वतःहून स्वतःचं काहीतरी बरं वाईट करून घेतो. मन विषिन्न झालं. म्हणजे महिलाच नाही तर काही काही पुरुषसुद्धा अशा प्रकरणामध्ये पीडित आहे. तर आजचा हा मंत्र अशा सर्वांसाठी नक्कीच उपयोगी ठरेल. खरं पाहता हा मंत्र देऊन मी एक प्रकारे द्रोह करत आहे, एक प्रकारे गुन्हा करत आहे. माझ्या परमपूज्य गुरूंनी मला दिलेली विद्या मी या ठिकाणी फुकट वाटतोय. पण जर कोणाचा संसार वाचत असेल तर शेवटी त्या मंत्रांचं लोणचं घालूनही फायदा नाही. दुसरा विषय म्हणजे हा मंत्र फक्त ब्लड रिलेशनच्या व्यक्तीवरच उपयोगी पडेल हेही या ठिकाणी निक्षून सांगतो. नाहीतर काही काही आपले व्यक्ती असे असतात की अच्छा हा मंत्र आता आंधळे सरांनी दिला, या मंत्राचा उपयोग आम्ही आमच्या बॉसवरती करू, आम्ही आमच्या नेत्यावरती करू, एखाद्या पोराचं एखाद्या मुलीवर प्रेम आहे तर त्या मुलीवरती करतो, किंवा एखाद्या मुलीला एखादा मुलगा आवडतो मी त्याच्यावर करेल. अशा ठिकाणी हा मंत्र अजिबातच फळ देत नाही. रक्ताचं नातं असल्याशिवाय हा मंत्र फळ देणार नाही. याची या ठिकाणी खबरदारी सर्वांनी घ्यावी, जेणेकरून ह्या मंत्राचा वाईट प्रयोग किंवा वाईट पद्धतीनुसार हा मंत्र वापरला जाणार नाही.
दुसरा विषय म्हणजे हा मंत्र स्वतः स्वतःसाठीच वापरावा लागतो. हा मंत्र आपण दुसऱ्या व्यक्तीला वापरायला देऊ शकत नाही. म्हणजे काय, इथं असणारे काही बाबा बुवा महाराज हा मंत्र एखाद्या वेळेला चोरून घेतील, कॉपी करतील, स्वतःकडे येणाऱ्या भक्तांना आणि पेशंटला हा मंत्र अभिमंत्रित करून वस्तू द्यायला लागतील, अशाने सुद्धा फरक फायदा होणार नाही. स्वतः तुम्ही जर तुमच्या घरच्या रक्ताच्या नात्यातील व्यक्तीवर वापरला तरच फायदा होणार आहे. असा हा मंत्र असल्यामुळे या ठिकाणी मी जनकल्याणासाठी सार्वजनिक करतो. मंत्र ऐकून घेऊया आणि शक्य असल्यास मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा हा मंत्र त्या ठिकाणी देतो. मंत्र असा आहे: गुरु की शक्ती मेरी भक्ती ओम नमो आदेश. माया मच्छिंद्राची पाहुणी पाताळातून आली माया मोहिनी, काळी मोहिनी डोहळी मोहिनी, मोहिनी तुझा रंग कसा, असा हनवत बीर खासा, तर माझ्या या नातेवाईकाला टाक तुझ्या मोहिनीचा फासा, ना टाकशील तर गुरु गोरक्षनाथ मच्छिंद्र की दुहाई. या ठिकाणी मंत्र सांगून झालेला आहे. आता या ठिकाणी मंत्र सांगत असताना मला एक सांगायचं आहे की या ठिकाणी मी टाकलं माझ्या अमक्या नातेवाईकाला टाक मोहिनीचा फासा, तर या ठिकाणी आपण आपल्या त्या नातेवाईकाचं म्हणजे नवरा असेल, बायको असेल, आणखीन कोण असेल त्यांचं नाव टाकावं. जसं की उदाहरणार्थ घ्या, एखादा पुरुष हा मंत्र त्या ठिकाणी सिद्ध करतोय आणि त्याच्या पत्नीचं नाव त्या ठिकाणी अर्चना आहे, तर तो पती त्या ठिकाणी असं बोलेल, माझी पत्नी अर्चनाला टाक मोहन फासा, तो त्या ठिकाणी तो मंत्र पूर्ण होईल. आता या ठिकाणी एक शब्द आलेला आहे, काळी मोहिनी ढवळी मोहिनी, तर तिला मी ढळी मोहिनी म्हटलं. ढळी मोहिनी म्हणजेच ढवळी मोहिनी, ढवळी म्हणजे काय तर पांढरा रंग. आता हा मंत्र ग्रामीण बोली भाषेचा असल्यामुळे, कायडदेशी असल्यामुळे हा मंत्र त्या ठिकाणी बऱ्याच जणांना वाटेल की बाबा असे अशुद्ध शब्द कसं काय आहेत, परंतु जे माझ्या गुरूंनी मला शिकवले तर सेम टू सेम ते मंत्र मी या ठिकाणी देतो. कारण नाथपंथी मंत्रांचं एक वैशिष्ट्य आहे, तुमच्या गुरुच्या मुखातून जसा तो मंत्र आला तसाच तो मंत्र तुम्हाला समोरच्या लोकांना द्यावा लागतो. तर या मंत्राचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी उल्लेख करेल, नक्की वापरा, घरामध्ये वातावरण चांगलं होईल. गोड वस्तू खाण्यामध्ये वापरा. आणि विशेष म्हणजे ती जी गोड वस्तू आहे, ती साखर असेल, गूळ असेल, चॉकलेट असेल, कॅडबरी असेल, ती वस्तू स्वतः सिद्ध करणाऱ्या व्यक्तीने खाल्ली तरी चालतं, घरातील इतर सर्व लोकांनी ती साखर किंवा ते गूळ खाल्ला तरी चालतो. ज्याच्या नावाने आपण अभिमंत्रित केलं फक्त तीच व्यक्ती शांत होईल किंवा त्या व्यक्तीवरतीच तिचा मोहिनीचा असर दिसेल. म्हणजे आपण एखाद्या वेळेला चहा जर बनवला तर एखादा व्यक्ती जर संशयखोर असेल, तो एकटा चहा पित नसेल, त्यासोबत तुम्ही जरी चहा पिला तरी सुद्धा चालेल, तुम्हाला त्याचा काहीही दोष नाही आणि समोरच्या व्यक्तीलाही दोष न लागता ती तुमच्या मोहिनीच्या असराखाली येईल. या प्रयोगातून नक्कीच अनेक जणांचे संसार उद्ध्वस्त होताना वाचतील अशी आशा व्यक्त करतो. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना होलिका दहनाच्या आणि रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय जगदंब, नमो आदेश.